नमस्कार, मी Radhika Redkar. आज थोडा वेगळा विषय आहे, वय. हा विषय म्हटलं तर गंभीर आणि म्हटलं तर खेळकर. आपण कोणत्या दृष्टीने त्याच्याकडे बघतो ते महत्त्वाचं आहे. तर माझे विचार याच्याबद्दल. अर्थात ही जी छोटीशी कविता आहे ती वाचण्याआधी मंगेश पाडगावकरांचे क्षमा मागून मी वाचायला सुरुवात करते. वय म्हणजे वय असतं, वय म्हणजे वय असतं, तुमचं आमचं सेम असतं. वय म्हणजे वय असतं, तुमचं आमचं सेमच तर असतं. बसतं उठतं बुदुक बुदुक करता करता दुडदुडत दुडदुडत चक्क पळायलाही लागतं. बसतं उठतं बुदुक बुदुक करता करता दुडदुडत दुडदुडत चक्क पळायलाही लागतं. वय म्हणजे वय असतं, तुमचं आमचं सेम असतं. अडखळतं धडपडतं बावरतं भांबावतं, अडखळतं धडपडतं बावरतं भांबावतं, पडता पडता सावरून चालायलाही लागतं. वय म्हणजे वय असतं, तुमचं आमचं सेम असतं. दमतं थकतं भागतं व्याकुळतं काहुरतं, दमतं थकतं भागतं व्याकुळतं काहुरतं, बघता बघता ते शांत शांत होत जातं, शांत शांत होत जातं. वय म्हणजे वय असतं, तुमचं आमचं सेमच तर असतं. पण मग आपलं वय कुठलं हे समजून घेण्यासाठी माझी फूटपट्टी, वय मोजण्याची फूटपट्टी बघा हं. सुंदर फोटोच्या फ्रेमला लागलेलं जळमटच जेव्हा डोळ्याला आधी खुपायला लागतं, सुंदर फोटोच्या फ्रेमला लागलेलं जळमटच जेव्हा डोळ्याला आधी खुपायला लागतं, तब समझो बुढापा आ गया. छानशा लेखातल्या आशयाऐवजी छानशा लेखातल्या आशयाऐवजी लेखातल्या शुद्ध लेखनाच्या चुकांनी जीवाला त्रास व्हायला लागला, तब समझो बुढापा आ गया. गझलेतल्या दर्दाचा एहसास होण्याऐवजी गझलेतल्या दर्दाचा एहसास होण्याऐवजी किंवा गाण्यातल्या दैवी स्वरांच्या करामतींनी रोमांचित होण्याऐवजी गाण्याच्या व्याकरणाकडेच लक्ष गेलं तर समझो बुढापा आ गया. पण जर पण जर छोट्याशा पीजेला पोट धरून हसता आलं, छोट्याशा पीजेला पोट धरून हसता आलं, पडद्यामागच्या कोवळ्या भो ला एकशे दहाव्यांदा तसंच घाबरता आलं, तर तर वय म्हणजे फक्त आकडे.
मुलांच्या बरोबर सुट्टीच्या रात्री गड्डा झब्बू संपवल्यावर कॉफीचा दरवळ आठवता आला. मुलांच्या बरोबर सुट्टीच्या रात्री गड्डा झब्बू संपवल्यावर कॉफीचा दरवळ आठवता आला तर तर वय म्हणजे फक्त आकडे. उडत्या गाण्याच्या ठेक्याला उडत्या गाण्याच्या ठेक्याला खुर्चीत बसल्या बसल्या पावलांनी ठेका धरता आला तर तर म्हणजे वय म्हणजे फक्त आकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पश्चिमेचं आकाश. पश्चिमेचं आकाश पूर्वेच्या आकाशा इतकंच आनंदाने न्याहाळता आलं. पश्चिमेचं आकाश पूर्वेच्या आकाशा इतकंच आनंदाने न्याहाळता आलं तर वय म्हणजे फक्त आणि फक्त आकडेच.